नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूबवर माझ्या सर्व मैत्रिणींचे आणि गोडताईंचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, श्रावण महिन्यातला आता सर्वात शेवटचा श्रावण सोमवार आहे. तर सोमवाराची पूजा ही सर्व माझ्या मैत्रिणींना माहीतच आहे. तुम्हाला माहीत आहे, सर्व ज्या आपल्या आहेत तर त्यांनाही सोमवाराची पूजा माहीतच असते. दर सोमवारी आपण बेलपत्र वगैरे कसे व्हायचे, काय व्हायचे, पण तरी पण मी तुम्हाला ही पूजा सांगत आहे की आज शेवटचा श्रावण सोमवार आहे, तर म्हटलं चला आपण एक वेळा ही पूजा दाखवून देऊया. तर मैत्रिणींनो, आपल्याला सर्वप्रथम श्रावण सोमवाराची पूजा करताना काय काय लागते आणि कशी मांडायची हे दोन प्रकार मी तुम्हाला सांगत आहे. आणि दुसरी गोष्ट की पूजेला सर्वप्रथम आपल्याला काय करावं लागते. तर सर्वप्रथम मैत्रिणींनो, तुम्ही जागा पुसून त्यावर तुम्हाला काय करायचं आहे, चौरंग आत ठेवायचा आहे. बघू शकता तुम्ही, जागा पुसून इकडे दाखवू. जागा पुसून त्यावर आपण एक चौरंग ठेवलेला आहे. चौरंगावर पांढरं वस्त्र, तो वस्त्राला सर्वात जास्त महत्त्व आहे, पांढऱ्या कलरचं वस्त्र. त्यानंतर तुम्ही कुठलं भांडं ठेवा किंवा पाट ठेवा, काहीही ठेवा, तर आपल्याला असं पूजेसाठी खोलगट भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शिवलिंग लागणार आहे. शिवलिंग घ्यायचा. शिवलिंग आपल्याला तुमच्याकडे जोही शिवलिंग असेल, पितळीचा असेल, पाऱ्याचा असेल किंवा स्फटिकाचा असेल किंवा असा याचा असेल, पाषाणाचा असेल, तर कुठल्याही प्रकारचा तुम्ही शिवलिंग घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला आपल्याला गणपती आणि एक सुपारी याचा आपल्याला अभिषेक करायचा. 3 वेळा आपल्याला जमिनीवर पाणी सोडायचं आहे, आचमन करायचं आहे, स्वतःला शुद्ध करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दिव्याची सर्वप्रथम पूजा करायची. दिव्याची पूजा केल्यानंतर आपल्याला काय काय साधन सामुग्री लागणार आहे ते सांगते मी. त्यानंतर आता आपल्याला पूजेला बसलं, मी पूजा कशी मांडलेली आहे ते तुम्हाला दाखवलं. त्यानंतर पूजेला बसल्यावर आपल्याला आचमन वगैरे केल्यावर आपल्याला सर्व सामान आपण जवळच ठेवायचं आहे. आज आहे मैत्रिणींनो जवसाची शिवमूठ, तर थोडेसे शिवमुठीसाठी जव पण घ्यायचे आणि काळे तीळ. काळे तीळ व्हायला आपला पितृदोष कमी होते म्हणते पिंडीवर, तर त्यामुळे आपल्याला हे नेहमीच्या शिवपूजेमध्ये आपल्याला काळे तीळ ठेवायचेच आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही मैत्रिणींनो, आपल्याला 108 बेलपत्री लागणार आहे. त्यानंतर जानवं, हे सर्व साहित्य तर तुम्हाला माहितच आहे. अभिषेकासाठी जे जे साधन सामग्री लागते ते ते म्हणजे ही साधन सामग्री ही नॉर्मल अभिषेकाची आहे की साध्या पद्धतीनं अभिषेक कसा करायचा. त्यानंतर तुम्हाला दूध, कच्चं दूध लागणार आहे. त्यानंतर अख्खे तांदूळ लागतील, हळद, कुंकू, अक्षत, गुलाल हे लागणार आहे, जानवं लागणार आहे, वस्त्र लागेल. आणि तुम्ही बघू शकता आपण हे जे आहे पाणी आहे, एक बकेट जे पाणी आहे, एक मी हे एक बादली पाणी घेतलेलं आहे. तर हे आपण कुठून कुठून तीर्थहून आणलेलं जे आपल्याकडे पाणी असते ते आपण ते मिक्स करायचं पाण्यामध्ये, म्हणजे आपला शेवटच्या श्रावण सोमवारी कावडचा अभिषेक पूर्ण होऊन जातो. ओम नमः शिवाय म्हणून आपण एक कडवा पहिले अभिषेकाला व्हायचा, नंतरचा जो गळू आहे तो आपल्याला कावड म्हणून आपल्याला तो वापरायचा आहे. तर ते आपण पूर्ण कुठून कुठल्याही तीर्थावरून आणलेलं पाणी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं, अभिषेकाला यूज करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बघू शकता हार वगैरे आणि दुर्वा ह्या करायचं. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं गोत्र म्हणून आपल्याला आचमन करायचं आहे. तुमचं गोत्र कुठलं आहे, तुम्ही कुठल्या कुळातून आहे, सर्व असं सांगून देवाला अभिषेक करून धरती मातेवर पाणी सोडायचं आणि स्वतः एक आचमन करून पिऊन घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम गणपतीचा अभिषेक करायचा आहे. आता तुम्ही ज्यावेळेस बेलपत्र वाहता त्यावेळेस तुम्ही काय म्हणणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला बघू शकता, तुम्ही बेलपत्र वाहताना शिवनामावलीचं पुस्तक येते मैत्रिणींनो. ही 1000 शिवनामावली, आपण याला 1000 बेलपत्र पाहिजे. 1000 नसले तर 1000 तुम्ही तांदूळ पण वाहू शकता. तर ही पूर्ण 1000 शिवनामावली आहे. ही असली तर याच्यातले 108 म्हटले तरी चालतील, नाहीतर मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, हे जे आहे कुलस्वामिनी कुंकुमार्जन विधीचं पुस्तक जे केंद्रामध्ये मिळते आणि तसंही तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पण येऊन जाईल. त्यानंतर हे शिवनामावली आहे, 108 शिवनामावली आहे. ही एक एक पान वाहायचं मैत्रिणींनो, बेलाचं एक एक पान वाहायचं आणि एक एक शिवजीचं नाव घ्यायचं. आपल्याला ही शिवनामावली म्हणायची आहे आणि शिवनामावलीचं एक एक हे नाव घ्यायचं आहे आणि असं एक एक बेलपत्र तुम्हाला शिवजीवर व्हायचं आहे. एक एक नाम घ्यायचं आहे आणि बेलपत्र आपल्याला व्हायचं आहे. असे 108 हे शिवनामावली आहे. बघू शकता मैत्रिणींनो, पूर्ण ही 108 शिवनाम आहे. तर 108 म्हणायचे किंवा मग 1001 म्हणायचे आणि तांदूळ व्हायचे. बेल असलं तर फारच चांगलं, पण एवढं बेल मिळणं शक्य नाही आहे. आपण शहरा ठिकाणी राहतो, एवढं बेल मिळणं शक्य नाही आहे. म्हणून 108 जे बेल आहे ते आपल्याला सहज मार्केटमध्ये मिळू शकते. श्रावण सोमवार ज्यांच्याकडे झाड आहे तर त्यांचा तर काही प्रश्न नाही आहे, त्यांना मिळू शकते. पण 1000 आपल्याला बेलपत्र म्हणजे आपले 1000 बेलपत्र, 1011 आपले बेलपत्र वाहले जातात. हे जर शिवनामावली तुम्ही केली तर, नाही तर आपण अख्खे अख्खे तांदूळ वाहू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपल्याला आणि आरती, धूप, दीप, नैवेद्य दाखवून आपल्याला आरती संपन्न करायची. एकदम सरळ आणि साधी सोपी पूजा आहे मैत्रिणींनो ही शिवजीची श्रावण सोमवाराची पूजा. तर चला मग आता मी तुम्हाला माझी पूजा आहे, आता त्या पूजेला बसल्यावर मी बोलू शकणार नाही, म्हणून मी तुम्हाला आधीच सांगत आहे की शिवजीच्या पूजेला काय काय लागणार आहे, कसं कसं सामान लागणार आहे, तुम्हाला सर्व मी सांगितलेलं आहे. आता पूजेला बसल्यावर मी बोलू शकणार नाही, म्हणून तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. आता त्यानंतर तुम्ही पूजे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे की मी पूजा कशी. आता घे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. स्टार्ट. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, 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 ओम महेश्वराय, ओम शंभेश्वराय, ओम ओम महेश, ओम पिनाकीशाय नमः. ओम शंभवे नमः. ओम शशिशंकराय नमः. ओम विरूपाक्षाय नमः. ओम नीलोहिताय नमः. ओम वामनदेवाय नमः. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. अशा प्रकारे मैत्रिणींना शिवमूठ आपण पूर्णपणे वाहून घ्यायची. शिवाय.